kolhapur Hatkanangaleसाठी उमेदवारी जाहीर झाली आहे. संजय मंडलिक आणि शाहू महाराज यांच्यामध्ये ही लढत होणार असं कळतंय. शिवाय धैर्यशील माने आणि राजू शेट्टी अशी लढत पाहायला मिळणार आहे Hatkanangaleसाठी. आणि या निश्चित लढती रंगतदार होणार याच्यात काही शंका नाही, कारण मुळात आपल्याला उमेदवारी मिळणं, ती अधिकृतरित्या जाहीर होणं आणि मग प्रत्यक्ष निवडणूक होणं हे अत्यंत चुरशीचा सामना दिसणारं चित्र आहे. चेतन नरके, राहुल आवाडे सुद्धा मैदानात उतरणार असं चित्र पाहायला मिळतंय. आणखी अपडेट्स घेऊया. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी याबाबत बोलूया. शेखर, kolhapur Hatkanangale दोन्ही जागा आहेत, उमेदवारी मिळणं, तिथे सातत्यानं वरिष्ठांशी चर्चा होणं आणि आग्रही मागणी धरणं आपल्या उमेदवारीसाठी हे चित्र महाराष्ट्रानं पाहिलंय. आता जेव्हा उमेदवारी जाहीर झाली आहे, पुढची लढत नेमकी कशी असेल?
रिद्धी, अगदी बरोबर आहे. kolhapurात शाहू महाराज यांच्या विरोधात नेमका उमेदवार कोण असणार याची उत्सुकता अनेकांना लागून होती.
हम्म.
मात्र दुसरीकडे विद्यमान खासदार संजय मंडलिक हे वारंवार सांगत होते की उमेदवारी ही आपल्यालाच मिळणार आहे आणि त्यांनी अपक्ष ल-, बंडखोरी करण्याचा निर्णय देखील काही दिवसांपूर्वी घेतला होता आणि याच संपूर्ण प्रेशर नंतरच महायुतीमधून त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली गेली की काय अशी शक्यता सध्या तरी व्यक्त होती.
हम्म, हम्म.
तर दुसरीकडं धैर्यशील माने यांना Hatkanangaleमधून उमेदवारी जी आहे ती महायुतीनं दिलेली आहे. त्यामुळं kolhapurात शाहू महाराजांच्या विरोधात संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा उमेदवारी जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडं Hatkanangaleमध्ये राजू शेट्टी आणि धैर्यशील माने यांच्यामध्येच पुन्हा एकदा Hatkanangaleतला सामना जो आहे तो रंगणार आहे. विशेष म्हणजे रिद्धी, या संपूर्ण लढाईमध्ये kolhapurमध्ये चेतन नरके हे गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीकडून उत्सुक होते, मात्र त्यांना या ठिकाणी उमेदवारी जी आहे ती मिळाली नाही आणि म्हणूनच त्यांनी अपक्ष निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे.
हम्म.
काल पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी या संदर्भातला निर्णय देखील जाहीर केला आहे.
हम्म.
तर दुसरीकडे Hatkanangale लोकसभा मतदारसंघातून देखील राहुल आवाडे यांनी अनेक दिवसांपासून इच्छा व्यक्त केली होती, मात्र त्यांना देखील या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळं त्यांनी देखील आता अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय जो आहे तो काही दिवसांपूर्वीच घेतला होता. जर वेळ पडली तर मला निवडणुकीला अपक्ष का होईना सामोरे जावं लागेल असं त्यांनी म्हटलं होतं.
हम्म.
मात्र सध्या ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जातील का असा देखील एक वेगळा प्रश्न जो आहे तो या संपूर्ण पार्श्वभूमीवरती निर्माण होतोय. त्यामुळे नक्कीच kolhapur आणि Hatkanangaleचं चित्र सध्या तरी आता स्पष्ट झालेलं आहे आणि निवडणुकीच्या या पूर्ण काळामध्ये आता काय काय नेमक्या घडामोडी होणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
जी निश्चित. हम्म. अगदी. आणि या घडामोडींचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ.
रिद्धी.
शेखर, धन्यवाद दिलेल्या माहिती.